संपल वेळ होईल लपडा.
नाही नाही संपत नाही सर.
केलेला आहे. काय तुमच्या भावना आहेत, कशा या निवडणुकीकडे पाहता तुम्ही?
साहेब इकडे फक्त बघा ना.
जय भीम, जय महाराष्ट्र. माझ्यावरती माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब, माननीय सुजातजी आंबेडकर साहेब, माई साहेब आणि आमचे प्रदेश उपाध्यक्ष अनिलजी जाधव साहेब या सर्वांनी माझ्यावरती आणि सगळ्या टीमनी त्यांच्या विश्वास दाखवला. जे 13 वर्षामध्ये शिवसेनेनं मला न्याय दिला नाही तो या ठिकाणी बहुजन वंचित आघाडीनं आंबेडकर साहेबांनी मला दिला. याच्या मी आयुष्यभर ऋणी राहील अशी या ठिकाणी मी ही व्यक्त करतो, त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी धाराशिवमध्ये उस्मानाबादला जे नेहमी पारंपरिक जी लढाई चालू आहे, हा नाहीतर तो धीर नाही तर पुतण्या, धीर नाही तर चुलता किंवा बाकीचं वहिनी साहेब, यामध्ये कुठंतरी छेद देण्यासाठी या ठिकाणी वंचितांचा आवाज उठवण्यासाठी या ठिकाणी आम्ही रणमैदानामध्ये आलेलो आहोत. या आज आम्ही AB form सहित या ठिकाणी अर्ज भरलेला आहे, एक अपक्षही अर्ज भरून ठेवलेला आहे, जेणेकरून आम्हाला ही लढाई जिंकायची आहे. जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून आंबेडकर साहेबांनी उदार मनानं या ठिकाणी बहुजनांचा आवाज, प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांचा, समूहाचा, ज्याच्यावर आर्थिक वंचित असतील, सामाजिक वंचित असतील, शैक्षणिक वंचित असतील, त्यांना या ठिकाणी न्याय देण्यासाठी आंबेडकर साहेबांनी हा पक्ष स्थापन केलेला आहे. आणि या दृष्टिकोनातनं महाराष्ट्रामध्ये नाही, देशात तिसरा पर्याय या ठिकाणी वंचित बहुजन वंचित आघाडी या ठिकाणी निर्माण व्हावू लागलेला आहे. या ठिकाणी जातीपातीचं हे राजकारण नाही आहे, हा दलित बांधवांचाच पक्ष असं नाही आहे, हा सगळ्या समाजाचा समावेशक असा पक्ष आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं साहेबांनी विचार करून या ठिकाणी आमचे अनिलजी जाधव साहेब असतील, प्रवीणजी असतील, या ठिकाणी पुण्यामध्ये जे कामगिरी मी केली होती किंवा आजपर्यंत जे सेवा आपण करतोय, 7 वर्ष झाला मोफत अन्नछत्रालय चालतंय, फायनान्स कंपन्या तोडल्या मोडल्या जाळल्या, या ठिकाणी रिकव्हरी महिलांची बंद केली आणि आजही नोकरी महोत्सव असतील. मला ह्या उस्मानाबादमध्ये वेगवेगळे मोठे प्रोजेक्ट या ठिकाणी आणायचे आहे. मेडिकल हब झाला पाहिजे. या ठिकाणी आपल्याला आपला मुलगा हा आई वडिलापासून मुंबई पुणे या ठिकाणी नोकरीला जावं लागत आहे, त्याला या ठिकाणी जाग्यावरती नोकऱ्या मिळायला पाहिजे. त्याचप्रमाणे माझे शेतकरी बांधवाचा प्रश्न आहे, 19 TMC पाणी येणार आहे. रामगिरी शुगर साखर कारखाना माझा वैयक्तिक या ठिकाणी तुळजापूर तालुक्यामध्ये आहे, तो होऊ घातलेला आहे. आणि अशा अनेक बाबीला उस्मानाबाद या ठिकाणी याचा वाचा फोडण्यासाठी आपल्याला या ठिकाणी उतरावं लागतं आहे. आणि माझ्या बहुजन वंचित आघाडीच्या नेत्यांनी माझ्या आंबेडकर, आज माझं सौभाग्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्यांनी माणूस म्हणून आज जगण्याचा अधिकार सर्वांना दिला. त्यांच्या नातवांकडे, त्यांच्या नातवांनी माझ्यावरती या ठिकाणी विश्वास ठेवलेला आहे, तो आयुष्यभर सार्थक केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातनं
तुम्ही सांगा की राजकीयदृष्ट्या तुम्ही शासकीय सेवेत, पोलीस सेवेत नोकरी केलेली आहे. राजकीय धाराशिवची परिस्थिती जे राजकारणाची म्हणतो ती हाताबाहेर गेली, पोलीस अधिकारी म्हणून त्याचा काय उपयोग करणार आहात का?
अगदी बरोबर आहे. त्याच दिवशी सांगितलं ह्यांचं ह्या काय म्हणतात ते, पूर्वी कुठं खून झाले, बाकीचे आरोप झाले, कारखान्याचे आरोप झाले, या दोन्ही पारंपरिक युद्धामध्ये या भांडणामध्ये एक माजी पोलीस इन्स्पेक्टर म्हणून क्राईम ब्रांचचा मला यावं लागलंय. हे जनतेनं आता स्वीकारलेलं आहे. जनतेला परिवर्तन पाहिजे, जनतेला बदल पाहिजे. नुसतं काहीतरी TV किंवा कुठेतरी माध्यमातून नुसतं प्रसारित करायचं, त्या ठिकाणी अंगापेक्षा भोंगा जास्त करायचा आणि काम करायचं नाही, हे सगळा अनुभव आम्ही या ठिकाणी बार्शीमध्ये घेतलेला आहे. आणि एक या ठिकाणी सगळी राजकारण म्हणलं की सगळी समीकरणं यात पाहावी लागतात. आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी माझा अर्ज ज्या वेळेला आंबेडकर साहेबांचा आशीर्वाद मला प्राप्त झाला, माझी उमेदवारी डिक्लेअर झाली, युवा पिढींमध्ये उत्साहाचं वातावरण झालेलं आहे आणि हे इलेक्शन युवा पिढीनं हातामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळे विजयचा निश्चितच आहे, फक्त किती लीडनं आपण येणार याचाच आता ह्या ठिकाणी, कारण बार्शी मी सुपुत्र आहे बार्शीचा, बार्शीची सेवा आज करतोय मी, माय माऊलीची, माता भगिनीची, जातीपातीचं राजकारण आपल्याला माहिती आहे. त्यामध्ये 5.5 लाख माझा लिंगायत बांधव आहे, लिंगायत समाज आहे, दलित बांधव आमचा आहे, ओबीसी बांधव आहे. या ठिकाणी बार्शीची जनता 70% माझ्या पाठीशी आहे, कारण तिथला आमदार किंवा माझे आमदार या ठिकाणी उभा नाही, त्यामुळे जनता मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेनेने नेमकं तुमचं अन्याय काय, कोण केला, काय केला?
कोणी केला अन्याय तुमच्यावर नेमका?
अन्याय आम्ही 27 माझा युट्यूबला आहे. उद्धव ठाकरे साहेबांनी पोलीस खात्याचा मी बाहेर पडलो 2011ला, या ठिकाणी शिवसेनेचा झेंडा हातामध्ये घेतला. 11 वर्ष शिवसेनेचं सगळ्या ज्या वेळेला भगवा हातात घालून फिरा.